मला पक्षाची नोटीस नाही मला पक्षाचा खुलासा पत्र काल रात्री दिलेलं आहे त्या खुलासा पत्रामध्ये जो काही मजकूर आहे तो मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियातनं तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे कि मी जे काही महिला आयोगाच्या अध्यक्षा त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्षा यांच्या बाबतीत माध्यमावर वक्तव्य केलं त्याचा खुलासा मला माझ्या पक्षाने मागितलेला आहे त्यासाठी सात दिवसाचा कालावधी आहे आणि त्या खुलासाला उत्तर किंवा जो खुलासा कायदेशीर आहे

या कायदेशीर जेव्हा खुलासा करेल तेव्हा तो तुम्हाला पण मी देणार आहे किंवा दोन दिवसापूर्वी नाहक एखादी जी महिला जिनी लाईव्ह केल्यानंतर मी बीड मध्ये असताना तिने लाईव्ह केलं होतं माधवी नामक खंडाळकरनी त्याचा तुम्ही व्हिडिओ चालवला त्या व्हिडिओ वरन ते जे काही वाद झाले तिने सांगितलं की रुपाली पाटील डोंबरे आणि तिची बहीण तिची मावशी यांनी मारलं त्याच्यानंतर मी बीड मध्ये होते बीड मधन इथे मी असतो या दोन्ही केसेस वादावादी किंवा जो काही प्रसंग घडलेला तो प्रसंग त्यावेळेला पोलीस स्टेशन मध्ये गेला होता तो वाद संपवण्यात आला होता आणि तो वाद संपवल्यानंतर लक्षात घ्या तो वाद संपवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तातडीने पुन्हा एकदा त्या माधवी खंडाळकर यांनी सीपीला तक्रार दिली आणि अर्ध्या तासाच्या आत हा तक्रार गुन्हा दाखल करण्यात आला मग मा माझा प्रश्न एवढाच होता दोघांच्या तक्रारी तुम्ही मागे घेतले घेतलेल्या तुमच्याकडे शूटिंग आणि त्याचे दस्तावेज पोलीस स्टेशन मध्ये आहे तर मग आमचा गुन्हा का नाही घेतला त्यासाठी मी पोलिसांकडे गेलो होतो ते त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे माधवी खंडाळकर आणि तिच्या भावावर तीनशे चोपनच्या विनयभंग केला म्हणून आणि बोलायला आलेल्याच्या अंगावर डायरेक्ट गेलेल्याचा तो गुन्हा दाखल केलेला आहे आता माधवी खंडाळकर मा, मा राज्याचे उपमुख्यमंत्री यांना भेटायला आल्या साजिकचे माननीय अजितदादा महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्राचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना कुठलेही सर्वसाधारण व्यक्ती भेटायला येऊ शकतात त्यानुसार त्या तिथे आल्या होत्या माधवी खंडाळकरांचा गुन्हा कोणाच्या सांगण्यावरनं दाखल करण्यात आला त्याचाही तपास व्हावा म्हणून मी कर तसा अर्ज केलेला आहे आणि हे कुणी प्लॅन केलं का माधवी खंडाकर नामक महिलेशी माझा सहा ते सात वर्ष लहानपणी मैत्रीण होती लहानपणी ती गल्लीत राहण्या राहायचो म्हणून सहा वर्ष संबंध नसताना अचानक ती डॉक्टर संपदाच जेव्हा आपल्या रा, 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 महिला राज्य राज्याच्या राज्या महिला अध्यक्ष जेव्हा चारित्र हनन करतात आणि त्याच्यावर मीडियावर झोट उडल्यानंतर मी सांगते की बाबा पक्षाच आणि आयोगाचं कामकाज वेगळं त्याच्याशी पक्ष सहमत नाही त्या अठ्ठावीस नोव्हेंबरला ती पोस्ट माधवी खंडाळकर करते ती पोस्टही मी तुम्हाला दाखवू शकते आणि ती पोस्ट केल्यानंतर ती पोस्ट त्यांनी तिने डिलीट केली त्या डिलीट केल्यानंतर एकच मिनटिंग दाखवते दाखवते सगळं दाखवते त्या माधवी खंडाळकरनी लिहिलेली आहे

माझी सोशल मीडियावर पोस्ट करणारी चाकणकर मॅडमची ही मुलगी आहे ही हा वीस जून दोन हजार चोवीस मंगळवार त्यांचं नाव काय स्नेहल चव्हाण सोनाली गाडे आणि हीच स्वतः मी स्वतः हे स्क्रीनशॉट रुपाली चाकणकर यांना व्हॉट्सअपला पाठवलेले आहे त्याच्यानंतर हीच हीच पोस्ट ही मी कोण आहेत सुनील साहेब चटकरे यांना पाठवली आहे आणि आधी ती काही पाठवली होती तसंच खासदारांना पाठवली होती माझा आता तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी खरंच देणारे हातात राहू आता ज्या दिवशी हा तिला विचारणा करायला गेले त्या दिवशीचा व्हिडिओ स्वतः खुद्द माधवी खंडाळकर यांनी व्हायरल केला होता तो ऐका एकच बंद कर कुणाचा फोन नाही नाही तुम्ही आत्ताच घ्या ऐकून घ्या आत्ताच चाकणकरांना फोन कर रुपाली चाकणकरांना फोन कर हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवते हा डाउनलोड केल्यामुळे तुम्ही नीट ऐकला की लक्षात रुपाली चाकणकरशी काही संबंध नाही म्हणणारी महिला त्याच भांडणाच्या वेळेला चाकणकरांना फोन कशी काय करून म्हणते बर हे तर आता मी तिच्या घरात कॅमेरे लावलेले नाहीयेत हा व्हिडिओ तिने तिच्या याच्यावर टाकला आणि तो मी फक्त घेतला आणि माझ्या वकिलीच्या यानी तो त्या गोष्टी सगळ्या तुमच्या समोर असं म्हटलं नाही सांगितलेलं आहे की त्या माधवी खंडाळकर पण तिथं आल्या होत्या आता त्यांना कुणी पाठवल्याने आता त्या फोनवर बोलत असताना पण कुणाशी बोलत होता तोही सीडीआर काढायला मी लावलेला आहे असो दोन्ही हे जे काही वाद आहेत हे वाद आता एकमेकांच्या विरोधात तक्रारखून पोलीस स्टेशन मध्ये आहे पोलीस त्याच्यात तपास करतील आणि पालकमंत्री म्हणून दादानी सांगितलेलं आहे की याचा पूर्ण जो काही रिपोर्ट अहवाल आहे त्याच्यात कोण चुकलेला आहे रुपाली पाटील डोमरे चुकली आहे का अजून खंडाळकर चुकलेला आहे का या खंडाळकरांना चालवणाऱ्या चाकणकर चुकलेल्या आहेत त्याचा अहवाल पोलीस तिथे दादा तुम्हाला विधान करणं पक्ष शिस्तीचा भंग आहे तुम्हाला असं वाटतं का की रुपाली चाकणकरांवरती बोलल्यामुळे जी तुम्हाला नोटीस आलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं की त्या तुमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती बोललात म्हणून तुमच्यावरती पक्ष शिस्तीची कारवाई का करण्यात एक लक्षात घ्या राज्य महिला आयोग हे संविधानिक पद आहे ते पक्षाचा विभाग नाही त्याच्यामुळे राज्य महिला आयोगावर जे काही मी बोललेली आहे ते पक्षाला ला कायदेशीर लागू होत नाही त्यामुळे ठीक आहे ना त्यांनी मला जो काही खुलासा मागितलाय कसं वाटेल मी खुलासा करणार आहे अजिंक्य दादा चाकणकरांबद्दल काय तक्रार दिली जाणार चाकणकरांबद्दल तक्रार काय दिली जाणार मी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने जे राज्य महिला आयोग महिलांची सुरक्षा सक्षमता आणि त्यांना मनोबल काम सोडून सोशल पोस्ट तयार करणे त्यांना कुठल्या तरी प्रकरणात अडकवणे आणि महिलांचं छळ आणि शोषण करत आहे आणि आपल्या माहितीसाठी सांगते जी काही माझी पोस्ट टाकण माधवीनी केली होती त्याचाही मी पोलिसांना तक्रार दिलेली आहे यूरआल दिलेली आहे आणि मला क्रिमिनल धमकी मला इंटेन्शली माझा इन्सल्ट करणे आणि माझी बदनामी करणे या अंतर्गत गुन्हा दाखल करायला सांगितलेला मी त्याच्यामध्ये खुलासा देणार हे दादा न सांगितलेले दादा राज्याचे मुख्यमंत्री आहे उपमुख्यमंत्री लवकर दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत दादांनी सांगितलं ला। की लहानपणापासून ज्या तुम्ही मैत्रिणी उपमुख्यमंत्र्यांसमोर मानताय मी राज्याचा म्हणजे पुणे शहराचा पालकमंत्री म्हणून याच्यामध्ये ज्यांची चूक आहे तो पोलीस तपासातनं अहवाल मागून घेणार आणि ज्यांची चूक आहे त्यांच्यावर पोलीस कारवाई सांगितलं नोटीस आणणारी महिला बीला वाटले का तुम्हाला मी कायदेशीर त्याला उत्तर देऊन हे करणार पक्षाने जे मला मागणं माग जे काही फुलाचं मागितलंय तो करणार आहे आणि आता लक्षात तुमचं आलं की माधवी नामक माधवीच्या राजकारणांच्या विरोधात खर कशा पद्धतीने माझी शर्यंत केलं जात माझी तुमच्या मीडियाला विचारकरांच्या आहे मग राज्य महिला आयोगाचा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे ही जी काय मी मानली ही त्याच त्याच्यावरती मागणी माझी केलेली